नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघू शकता की MSFने MSSC training साईटवर 3 डॉक्युमेंट प्रसिद्ध केलेले आहेत. त्या डॉक्युमेंटमध्ये त्यांनी सर्वप्रथम दिलेले आहेत की मेडिकल सर्टिफिकेट PDF दिलेले आहे. सेकंड दिला आहे त्यांनी पोलीस व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट. तिसऱ्यामध्ये त्यांनी प्रशिक्षणासाठी बोलवलेल्या महिलांसाठी काही सूचना दिलेल्या आहेत. तुम्हा सर्वांना माहीत आहे की 23/6/2023 रोजी त्यांनी मुलींना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलवलं होतं. त्या मुलींची सर्व प्रोसेस कंप्लीट झालेली आहे. आता त्यांना 45 दिवसाच्या ट्रेनिंगसाठी बोलवण्यात येत आहे. मेल आणि मेसेज झालेला आहे की तुम्ही ट्रेनिंगसाठी तयार राहा. जे मेडिकल सर्टिफिकेट आहेत ते आपल्या गव्हर्मेंट हॉस्पिटल किंवा इतर कोणत्याही हॉस्पिटलमधून ते फिल करून आणून फिटनेस सर्टिफिकेट आपल्याला त्यांना सबमिट करायचं आहे. आणि जे 27/6/2023 रोजी लिस्ट आलेली आहे त्यांनासुद्धा काही दिवसात प्रशिक्षणासाठी बोलवण्यात येणार आहेत. आणि त्यांनी खाली मेन्शन केलेले आहेत की ट्रेनिंगसाठी येताना 10 ते 15 हजार रुपये सोबत घेऊन यायचे आहे. ते वन टाईम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून घेतले जाईल. आणि 1450 रुपये हे किटसाठी ते पेमेंटमध्ये ॲड केलेले जाईल. जे किटचा खर्च आहे ते आपल्याला स्वतःजवळ करायचे आहे. Thanks guys.